जन्म झाल्यापासून जेव्हा माणसांचे पाय नदीकडे, ओढ्याकडे आणि कधीतरी समुद्रतीरावरती वळायला लागतात, पाण्याचा गुणधर्म निस्वार्थ भावनेने देत देत वाहत जाणं, परोपकारी जीवन हे पाण्याचं समर्थन, पाण्याचं समर्पण, पाण्याचं दायित्व माणसाने घ्यायलाच हवंय, होय ना? जिथं बळीराजा अन्न पिकवतो तिथं वाहणं, जिथं झाडं झुडपं आहेत तिथं वाहणं, जिथं कुरणं आहेत तिथं निवांत स्थिरावणं. ही निशब्द झालेली, ओढ असलेली ही पृथ्वी माय भिजवीत भिजवीत हजारो रंग फुलवीत, निसर्ग हिरवा करीत, शांत आणि थंड मनाने वाहत जाणारं निखळ पाणी. म्हणून याला जल म्हटलं जातं आणि जलालाच जलामृत म्हटलं जातं. सगळ्यांना सुखावत ही जात असते हजारो किलोमीटर दूर आणि मग जाते समुद्राच्या ओंजळीत, मायेच्या पदराखाली स्थिर होत असते. म्हणूनच या पृथ्वीतलावरती जलाला, पाण्याला आणि या गोड अमृताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वाहणं, दायित्व, उत्तरदायित्व, परोपकार आणि जीवाची तहान भागवीत जाणं. हा जो पाण्याचा गुणधर्म आहे, पाण्याचा धर्म आहे, तो पाण्याचा धर्म साधू संतांना समजला, विशेषतः संतांना समजला. आणि म्हणून संत तुकाराम, संत मीराबाई, संत रोहिदास, मुक्ताबाई अनेक साधुसंत या पृथ्वी तलावरती पाण्याचं महत्त्व सांगून गेले. आपल्यालाही जेव्हा दायित्वाची भावना होते तेव्हा या पाण्यासारखं वाहता आलं पाहिजे. जे जे आपणाशी ठावे ते ते सकळां सांगावे, शहाणे करून जावे सकळ जना. जे जे माझ्याकडे दुसऱ्यांना दान करण्यासारखं आहे ते दान करता आलं पाहिजे, मदत करता आली पाहिजे. भुकेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी पाजता आलं पाहिजे. हा गुणधर्म या जलामृताकडून येतो. रामकृष्ण हरी. भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra. उत्तरदायित्व NGO foundation Maharashtra.